मंडळी नमस्कार. शेतकरी जर म्हटला तर शेतकऱ्याला विविध प्रकारचे जोडधंदे करणं आवश्यक आहे आता. नाही तर कसं आहे, नुसतं शेतीच्या भरोश्यावर जर राहिलं आणि पाणी पाऊस जर वारं उधाण जर आलं तर शेतकऱ्याला सारा सत्यानाश होते. पण शेतकऱ्याचा मुख्य असणारा जोड व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. बापा, दुधाचा व्यवसाय, दुधाच्या व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात म्हणजे विविध शेतकऱ्याच्या मागण्या चालू असतात. दुधाचा व्यवसाय हा सर्वदूर पसरलेला व्यवसाय, कारण दुधाशिवाय तर सकाळून चहा प्यायल्याशिवाय की नाही माणसाचं भागतच नाही. तर नेमकं काय होतं की दुधाला आता लोक किमान म्हणजे जो किमान भाव होता हा 28 रुपये होता, पण आता त्या किमान भावात की नाही एक नवीन वाढ झाली आहे. प्रति लिटर 7 रुपये म्हणजे 1 ऑक्टोबर पासून प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होणार आहे. म्हणजे आता 28 आणि 7 जवळपास 35 रुपये हा जो भाव आहे हा शेतकऱ्याला भेटणार असल्याच्यानं दुग्ध उत्पादक जे लोक आहेत याच्या आता जीवनमानात लय मोठा फरक पडणार आहे. आता आपण प्रामुख्याने जर विचार केला तर मेळघाटाचा आमचा जो अमरावतीचा म्हणजे चिखलदरा हा भाग जो आहे हा दुग्ध व्यवसायाचा मोठा परिसर आहे. या ठिकाणी लय मोठ्या प्रमाणात पशुपालन होते. पण नेमकं झालं काय की शेतकऱ्याले डेअरीत ज्या टाइमला आपण दूध टाकतो 28 रुपये ते फॅटच्या नुसार भाव भेटते. पण आता यानंतर शेतकऱ्यासाठी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याला 7 रुपये जो भाव आहे ना हा आता त्याच्या अकाउंटले पैसे जमा होणार. याशिवाय विदर्भ आणि मराठवाड्यातले जे 19 जिल्हे आहेत या ठिकाणी काही दुग्ध प्रकल्प राज्य सरकार राबवणार आहे. या तशा पद्धतीची सध्या हालचाल चालू आहे. नेमकं झालं काय की शेतकरी जर दुधाचा व्यवसाय करतो म्हटला तर याला की नाही विविध अडचणीले सामना करावा लागते. कसं आहे, आता एखादं भाकड जनावर असते त्याला कोणता आहार द्या, जे दूध देते जनावर त्याला कोणता आहार द्या. या बाबतीत राज्य सरकार लवकरच विविध प्रकारचे प्रशिक्षण शिबिर राबवणार आहे. त्याच्यानं फायदा असा होणार आहे की बा एखादी जनावराला कोणती बिमारी झाली त्या माणसाला समजलं पाहिजे. माणसाचा जर अंग दुखलं तर माणूस सांगते माझे हात दुखून राहिले, पाय दुखून राहिले, पण जनावराची अशी गोष्ट आहे बोलता येत नाही ना, आणि त्याच्या भरोश्यावर आपण पैसे कमवून राहिलो. तर त्या शेतकऱ्याच्या जनावरांची काळजी घ्यायसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता ह्या योजना राबवल्या जाणार आहेत. आणि काय आहे की आपण जर एक मोठा मोठी विचार पाहिला की बा म्हणजे जे दुग्ध व्यवसाय आहेत त्यात म्हणजे तुम्ही वैनगंगा पहा, त्याच्यानंतर अमूल पहा किंवा कोणते अमूल, आता महाराष्ट्रातली गोष्ट करू, मोठ्या प्रमाणात महानंद आहे. ह्या ज्या मोठ्या मोठ्या दुग्ध म्हणजे दुधाचा व्यवसायाचं हे करणाऱ्या ज्या एजन्सी आहेत या पश्चिम महाराष्ट्रात, याचा फायदा आता विदर्भातल्या प्रामुख्याने मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला होणार आहे की शेतीसोबत जर जोड व्यवसायात जर आपण दुग्ध व्यवसाय केला तर राज्य सरकारच्या माध्यमातून आता 7 रुपये भाववाढ होणार आहे. त्याकरता नुकतीच एक राज्य सरकारची बैठक झाली, त्यात असं ठरवलं की जसं आता तुम्ही इकडे माणसाला देऊन राहिले, बायाला देऊन राहिले, तसं जनावराला दिल्या गेलं पाहिजे. म्हणजे कसं होईल, त्या माध्यमातून त्या जनावरांची काळजी होईल, सोबत शेतकऱ्याचा जो जोडधंदा आहे दुग्ध व्यवसाय याले नवीन की नाही चकाकी आली पाहिजे.